अवैध धंद्यांवर वसमत ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई. हिंगोली. गेल्या अनेक दिवसापासून हिंगोली जिल्ह्यातील अवैधरित्या चालणाऱ्या सर्वच व्यवसायांकडे व व्यवसाय करणाऱ्या लोकांकडे जिल्हा पोलीस अधीक्षक यांची करडी नजर असून जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या अवैध धंद्यांविषयी विनापरवाना दारू विक्री करणे, गांजा तस्करी, अवैधरित्या गुटखा, मटका आरोपींची करडी नजर ठेवून मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यामध्ये जिल्ह्याभरामध्ये कारवाईचे सत्र सुरूच ठेवले असून यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील ग्रामीण पोलीस स्टेशनने त्यातच अधिक भर टाकली असून जिल्ह्यातील वसमत ग्रामीण पोलीस प्रशासनाच्या पथकाने एकूण शहाण्णव हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्या काही संशयितांविरुद्ध माहिती मिळताच ग्रामीण पोलीस स्टेशनचे काही कर्मचारी ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत असणाऱ्या नांदेड जिंतूर रोडवर अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्या अज्ञात आरोपींविषयी माहिती मिळताच ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक काचमांडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चार कर्मचारी यांनी नांदेड रोडवरील कौठा फाटा येथे सात हजार पाचशे किमतीच्या रॉयल स्ट्रॉंग सील बंद असलेल्या एकशे ऐंशी एम एलच्या विदेशी दारू बाटल्या एकूण तीस बाटल्या किंमत दोनशे पन्नास रुपये प्रमाणे व नऊ हजार दोनशे रुपये किमतीच्या मॅकडाऊन नंबर वन सील बंद असलेल्या एकशे ऐंशी एम एलच्या विदेशी दारूच्या बाटल्या एकूण शेहेचाळीस, तर प्रत्येकी बॉटल किंमत दोनशे रुपये प्रमाणे व विक्री करणाऱ्या वाहतुकीस वापरण्यात आलेले वाहन काळ्या रंगाची प्लॅटिना बिगर नंबर प्लेटची किंमत ऐंशी हजार रुपये किमतीची गाडी ग्रामीण पोलीस स्टेशनने जप्त केली असून सदरील एकूण शहाण्णव हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस पथकाने जप्त केला असून पुढील कारवाई ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक काचमांडे पाटील करत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी श्रीहरी अंभोरे, हिंगोली.